आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे दिनांक 20/2/2025चं. श्री प्रशांत वाडकर सर, सौ राजेली प्रशांत वाडकर मॅडम, मुक्काम पोस्ट मांडवण मांडकी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीसाठी. आता हे जे लोडिंग आहे साई सरबती लिंबू, वर्षभर उत्पादन देणारी जात, गुटी कलमाचं रोप असते. 3 किलोच्या बॅगमध्ये दीड वर्षाचं रोप आहे. रोप लावल्यापासून आपल्याला अगदी 1-1.5 वर्षातच उत्पादन चालू होते. याचं वैशिष्ट्य म्हणजे याला बारमाही लिंबू असतात. आता रोपं भरताना पण आपण सिलेक्शन करून भरतो आहे, बघू शकतो आहे बारीक रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं, कारण शेतकरी बंधूंना सर्व्हिस देणं त्याचबरोबर खात्रीशीर रोप देणं हे आमचं काम आहे. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. आता लिंबू जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये आपल्या आहारामध्ये असेल, त्याचबरोबर लिंबूपासून बाय प्रोडक्ट बनतं. त्यामुळे लिंबूला बाजारपेठेत चांगली चांगली मागणी असल्यामुळं शेतकरी बंधूंना एकदा झाड लावलं की वर्षभर उत्पादन देणारी जात. भगवान काढते रोप, तसं करू नको बा. सर्व रोपं सिलेक्शन करून दिल्यामुळं शेतकरी बंधूंना आपल्याला चांगलं उत्पादन, त्याचबरोबर सर्व नियोजन दिल्यामुळं बागा डेव्हलप होतात. आपल्या या चॅनलवरती 8000 व्हिडिओ आहेत. शेतकरी बंधूंना असे लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन देणारे एकच मेव चॅनल जो आहे आपला, की ज्याच्यामध्ये आपल्याला लागवडीपासून आता लिंबू जर म्हटलं तर ही जात जी आहे साई सरबती लिंबू, म्हणजे लिंबू हा पूर्ण पिवळ्या कलरमध्ये लिंबू असतो. दुसरी गोष्ट वर्षभर उत्पादन देतं. आता गुटी कलमाचं रोप असल्यामुळं 1.5 वर्षाचं रोप आहे, 1-1.5 वर्षातच याला उत्पादन चांगलं येतं आणि बारमाही उत्पादन आहे. आता लागवड अंतर आहे हिचं 12 बाय 12, एकरामध्ये आपण 350 रोपं लावू शकतो आहे. त्याचबरोबर रोप लावते वेळी आता आपल्याला खड्डा जो लागणार तो 1 बाय 1 बाय 1 फुटाचा लागणार. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधलं घ्यायचं आहे, 1261 पावडरमधलं.
65 झालं, 65 झालं ना?
त्याचबरोबर 22 टीन बुरशीनाशक हे आपल्याला घ्यायचं आहे. सरासरीचं प्रमाण जर म्हटलं तर अर्धा किलो ह्युमिक ॲसिड पावडर घ्यायची, 1261 अर्धा किलो. त्याचबरोबर बुरशीनाशक जे आहे ते 125 ग्राम घ्यायचं आणि साधारण याच्यामध्ये आपण एक 200 लिटर पाणी केलं तर प्रत्येक झाडाला आपण मगानं दुसऱ्या दिवशी आणि सातव्या दिवशी आळवणी करू शकतो. त्याचबरोबर 1 महिन्यानंतर झाडाचे शेंडे जे आहेत, आता बघू शकतोय शेंडे अशी फुटवा घेत असतात, तर शेंडा जो आहे तो निबार भागावरून इथून कट करायचा आहे.
मोजायला
हा कट केल्यामुळं झाडाला अशा प्रकारचा फुटवा जो म्हणतो आपण नवती ही याला चालू होते आणि त्यामुळे झाड आपल्याला जे आता सुप्तावस्थेत असतं, जमिनीत लागल्यामुळं मुळांची वाढ झाल्यामुळं रोप फुटवा घ्यायला चालू होतं. तर अशा प्रकारचं आपण एक महिन्यात शेंडे कटिंग केल्यानंतर प्रत्येक 2.5 ते 3 महिन्याला एकदा शेंडा जर कट केला तर आपल्याला ह्या झाडाला ग्रोथ मिळते. आता त्यानंतर आपण एक महिन्यानं ज्यावेळी शेंडा कट करतो त्यावेळी ह्या झाडाला 50 ग्रॅम DAP ring पद्धतीनं, कुठलंही खत झाडाच्या खोडाजवळ बुंद्याजवळ द्यायचं नाही, गोल पद्धतीनं खत द्यायचं आणि मातीची भर लावायची. त्यानंतर आता फवारणीचा जो विषय होतो, लिंबूवरती कीड रोग जास्त नसतो, तरी पण आपण अमावस्या पौर्णिमेला जे किडीचं संक्रमण होतं, थोडक्यात मराठी भाषेत जर म्हटलं तर मिलन मिलन होत असल्यामुळं त्यावेळी भगवान वगैरे होते, मिलन होत असल्यामुळं आपल्याला हमला 22 टीन आणि त्यामध्ये 19-19, आता सरासरी 15 लिटरला 10 मिली 10 ग्रॅम आणि 19-19 20 ग्रॅम हे सर्व घेऊन आपण दर अमावस्येच्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. असे केल्यामुळं झाडं आपली चांगली डेव्हलप होतील, त्याचबरोबर झाडाची वाढ चांगली मिळेल. आणि प्रत्येक 2 महिन्याला आपण याला DAP आणि युरिया रिंग पद्धतीने दिला की अगदी ह्या झाडाला आपल्याला 1 ते 1.5 वर्षात फळधारणा चालू होते. 6 महिन्यातून एकदा त्याला बेसल डोस द्यायचा आहे. बेसल डोस म्हटलं तर आपल्याला शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व द्यायचं आहे 6 महिन्यातून एकदा. आणि आता ही सरांची लागवड कोकणामध्ये होणार आहे, चिपळूण. आता श्री प्रशांत सरांची जी लागवड आहे ही कोकणामध्ये असल्यामुळं सरांनी मेमध्ये झाडांना एकदा ब्ल्यू कॉपर, जे आपण मराठी भाषेत त्याला गंधक म्हणतो, त्याचबरोबर 19-19 पावडरमधलं 1 किलो 19-19 आणि 250 ग्रॅम ब्ल्यू कॉपर घेतलं तर त्याचं 200 लिटर पाणी करायचं आणि मगानं झाडाला ड्रिंचिंग द्यायचं. ह्याचा फायदा काय होतो की पावसाच्या आधी आणि पावसाच्या नंतर हे जर आपण वर्षातून 2 वेळा केलं तर झाडाच्या मुळाला जी पावसामध्ये पाणी साठल्यामुळे बुरशी तयार होत असते ती न झाल्यामुळं झाडाचं लाईफ वाढतं आणि उत्पादन चांगलं मिळतं. आता इतर जातीमधलं तर झाडांना ताण द्यावा लागतो, पण लिंबूमध्ये कलमी रोप असल्यामुळं आपल्याला वर्षभर उत्पादन मिळतं. शेतकरी बंधू, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करायचा आहे, असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर लागवडीपासून आता सुरुवातीला आपल्याला जी फळं मिळतात त्या झाडापासून ही सुरुवातीला 100-150 फळं, जसा झाडाचा विस्तार वाढेल तसं आपल्याला अगदी 2.5-3 वर्षामध्ये झाडाला 250-300 फळं, 5व्या वर्षी एका झाडाला 700 ते 750 फळं आणि 10व्या वर्षी 2,500 ते 3,000 फळं. आता एक कॅल्क्युलेशन कसं असतं, झाडाचा जो विस्तार असतो जसं आपण आता सुरुवातीला जे झाडाची छाटणी हे सर्व करतोय, या प्रकारे नियोजन केल्यामुळं आपल्या बागा डेव्हलप होतात आणि त्यामुळे आपल्याला उत्पादन मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. चॅनलवरती आपल्या जे 8000 व्हिडिओ आहेत ह्या सर्व ह्याच्यामध्ये लागवडीपासून सर्व नियोजन सल्ला मार्गदर्शन मिळतं. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं गरजेचं आहे.
100 झाले.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, 1982ची नर्सरी आहे.
हा पाठी बरोबर काय?
त्याचबरोबर जी आता रोपं सिलेक्शन करून दिलेली आहेत, भैया ती 2 रोपं घे रे झाडाखालची. ए राजू ती रोप घे, ती मोठी 2 रोपं घे. बघू शकता या व्हिडिओमध्ये. इतर भैया पिशवी धर, ठेव ते रोप हातात, आत ठेव रोप ते, आता जे चांगलं आहे तेच घे. पिशवी धरायची रोपांची. उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे पाणी भरपूर मारलं जाते, जेणेकरून शेतकरी बंधूंच्या इथं रोपं जाईस तोपर्यंत जो वेळ जाणार आहे त्यासाठी हे पण रोप घे, नको ते ठेव ठेव बाजूला. तर ही जी रोपं आहेत ही रोपं अशा प्रकारची सिलेक्शन इतर नर्सरीपेक्षा आपलं काम जे वेगळं असतं, ह्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हणलं तर अशा प्रकारचं, कारण रोपं सिलेक्शन करून दिल्यामुळे जे रोप आता राहिलेलं आहे हे आपण मोठ्या बॅगला रिबॅगिंग करतो आहे. तुम्हाला मी म्हटलंच की आपला विशेष भारी असतो, कारण आपण जे शेतकरी बंधूंना नियोजन त्याचबरोबर खत पाणी शेड्यूल देतो, त्यामुळे बागा डेव्हलप होतात आणि अशा प्रकारची खात्रीशीर रोपं दिल्यामुळं, सल्ला मार्गदर्शन दिल्यामुळं आज जी माझे 4 लाख कस्टमर आहेत, मी स्वतः BSc agri असल्यामुळं महाराष्ट्रात आज आपल्या कानाकोपऱ्यात जी रोपं दिलेली आहेत, त्याचबरोबर आता इतर नर्सरीपेक्षा आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य म्हणजे रोपं सिलेक्शन करून देणं. आता ही जी राहिलेली आहेत रोपं ही मोठ्या बॅगला रिबॅगिंग करणं, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. आता नर्सरी जी शासन मान्य आहे याचा फायदा शेतकरी बंधूंना फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर, रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, ह्या सर्व योजनामध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. कारण महाराष्ट्रात कुठेही रोपं दिलीत तर त्या रोपांना आपल्याला अनुदान घेता येतं. तसेच लिंबूमध्ये आता आपण ही 1.5 वर्षाची रोपं बघतोय, ह्याच व्हिडिओमध्ये मी साई सरबती लिंबूची 2.5 वर्षाचं रोपं दाखवतो आपल्याला. बघू शकताय एकदम रोपांना नवती जी म्हणतो आपण ती जबरदस्त आहे, काळोखी जी आहे आणि रोपांना मेन म्हणजे फुटवा चालू झालेला आहे. बघू शकताय अशी रोपं खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. 1982ची नर्सरी आज 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. ह्याच्यामध्ये म्हटलं तर आपल्याला केशर आंबा, त्याचबरोबर इतर व्हरायटीमध्ये दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मियाझाकी, जापनीज आंबा. तसेच
ए किती झालंय?
चिंच जर म्हटलं तर PKM चिंच आहे, प्रतिष्ठान आहे, चिक्कू, कालीपत्ती, क्रिकेट बॉल, आवळा, नरेंद्र 7, नरेंद्र 4, फणस, व्हिएतनाम सुपर अर्ली, तैवान रेड, त्याचबरोबर
ए
गमलेश फणस असेल, सीताफळ, बाळानगर गोल्डन अशी सर्व रोपं मिळतात. त्यासाठी आपण न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचं जे लोडिंग आपण अनेकदा सांगू इच्छितो की श्री प्रशांत वाडकर सर, सौ प्राजली प्रशांत वाडकर मॅडम, मुक्काम पोस्ट मांडवण मांडकी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीसाठी अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो आता आपण 2.5 वर्षाची रोपं. हे आमच्या नर्सरीचे पाणी व्यवस्थापक दीपक शेलार. आता जी 2.5 वर्षाची रोपं आहेत तीच रोपं शिल्लक राहिल्यानंतर आपण 12 किलोच्या बॅगमध्ये टाकल्यानंतर अशा प्रकारची रोपं असतात. हे रोप जे आहे 220 रुपये पोच आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. यानंतर आपण पपई तायवान 786चं लोडिंग व्हिडिओ बघणार आहोत. डेली असं आपल्या गाड्या ज्या महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जात असतात त्याचं लाईव्ह व्हिडिओ आपल्याला असे पाहता येतात आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनही मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.